लाडक्या बहीण योजनेचा लाभ या लाभार्थ्यांना मिळणार नाही. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Organic mahiti YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कोण एखादी वेळेस डुप्लिकेट डॉक्युमेंट जोडून जर लाडक्या बहिणीचा लाभ घेत असाल तर यापुढचे येणारे हप्ते तुमचे बंद होऊ शकतील. कारण सातारा जिल्ह्यामध्ये एकाच व्यक्तीच्या नावे 30 फॉर्म भरण्यात आले आणि ते 30 फॉर्म अप्रुव्हल पण करण्यात आले आणि छत्रपती संभाजीनगरामध्ये 12 फॉर्म हे लाडक्या भावाने लाडक्या बहिणीमध्ये भरले होते. याबद्दल या लाभार्थ्यांना लाभ मिळणार नाही. तुम्ही जर आधार कार्डामध्ये एडिटिंग करून जन्मतारीखमध्ये चेंज करून जर तुम्ही फॉर्म भरला असाल तर तुम्हाला यापुढे लाभ मिळणार नाही. कारण राज्य शासनाची ही महत्त्वपूर्ण योजना आहे, ही लाडक्या बहिणीसाठीच आहे. पण आपण जर एखाद्या वेळेस आधार कार्डामध्ये एडिटिंग करून जन्मतारीखीची बदल करणे किंवा त्याच्यामध्ये फोटो दुसऱ्या व्यक्तीचा लावून अर्ज सबमिट करून हे डुप्लिकेटपणा आत्ता चालणार नाही. आणि ज्या महिलेंचं वडिलांसंग जॉईंट अकाउंट आहे किंवा आपल्या हजबंडसंगे जॉईंट अकाउंट आहे, अशा महिलांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. कारण का तर जॉईंट अकाउंटला DBT link होत नाही. कारण आपल्याला हे स्वतंत्र अकाउंट काढलं पाहिजे. तुम्ही अर्जंट महत्त्वाचं DBTचं अकाउंट म्हणजे इंडियन पोस्ट पेमेंट बँकमध्ये अकाउंट खोलणं हे महत्त्वाचं आहे, अत्यंत महत्त्वाचं आहे.